हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर परी आणि मी रेडी झालेलो आहोत. तर आज निघालेलो आहोत की आईच्या दर्शनाला. डोंगराच्या आई काळूबाई आपली आहे ना, तर तिच्या दर्शनासाठी बरेच दिवस झालं चाललं होतं. तर म्हटलं चला आज घरी मोहिनी आहे तर जाऊन यावं दर्शनाला. तर अशी ग्रीन कलरची साडी घातलेली आहे मी, पाहू शकताय. तर मोहिनी घरीच आहे. चला मग पिलूचा कालवा चाललाय, आम्ही चाललेलो नि त्याला समजलं की त्यांनी कालवा चालू केलेला आहे. तर सॅलड घेतलेला आहे का, तर मी जेवण नाही केलेलं, टिफिन बनवून घेतलेलं आहे. या सर्वांचं जेवण झालेलं आहे. तर नैवेद्य पण बनवले देवासाठी आणि मसाला राईस बनवलाय माझ्यासाठी. चला मग पाण्याचे बॉटल्स वगैरे सर्व भरून झालेलं आहे. आमचे बबल गलीच राहिले, तिला नाही घेतलं आहे का नाही? खायला काय नाही तुला खाऊ? भेल आणायची भेल. हम्म स्वरा मॅडमचं चाललंय सँडल घालायचं काम. चल हम्म मोहिनीला आमच्या बाय बाय मोहिनी.
सगळं घेतलं का ए माझा
आता बाबू बघा, बाबू आम्ही चाललो फिरायला, लगेच लगेच येणार आहे, लगेच. झोप आता शांत झोप. हा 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 झोपा. हम्म परी चलात मग ऑन the way थेट काळूबाईला. अजून ट्रॅव्हलिंग चालू नाही झाली तोपर्यंतच खाऊची तयारी चालली. परीला त्रास चालू झालेला आहे आता. परी म्हणते विंडो ओपन करा, पण तिचं काय होतं माहिती का, तिच्या मनात ती हुरहुर राहूनच गेलेली असते की मला प्रवास चालू केला की मला मळमळ चालू होते, उलटी होते. तिला म्हटलं विंडो बंद कर. ओपन केली का परत? बंद कर तू विंडो, खिडकी बंद करून टाक, नाही काय होत तुला. आणि चिप्स खा. आत्ताशी कुठं वीस किलोमीटर तीस किलोमीटर आलोय आम्ही, तिचं झालं चालू. हे बघ धर चिप्स, ते बंद कर. मी पण खाते चिप्स.
पोचायचं आपण.
हा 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 हा.
अजून एक दीड तास लागणार आहे बाळा. का ग झोपली? तिला प्रवास म्हटलं की लय अवघड होते, तिचा सहनच होत नाही तिला.
कुणावर गेली काय माहिती. तुम्हाला पण पहिली गाडी नव्हती जमत ना.
हम्म.
तिला आहे ना कंटिन्यू प्रवासात म्हटलं ना गाडी पुढं घेऊन बसावं लागतं मला. तिला ह्यावेळेस महागं ठेवले मी, मग लगेचच तिचे वेध तिला लागलेले आहेत. नाही तर पुढं असले ना जरा वेगळं हे होतं, म्हणजे समोरासमोर, पण ते पाठीमागं म्हटलं मग पण सवय लागली पाहिजे ना प्रत्येक गोष्टीची. खंडोबाची जेजुरी आली पहा, समोर गडे हे पहा. यशने घेतले परीला मांडीवरती, आता डोकं ठेवले. घरी लय भांडतात, बाहेर आले की मग माया येते. आणि भाऊ बहिणीचं नातं आहे ना असंच असतं, किती पण भांडणं झाली ना तरी त्यांचा जीव असतो. आता पहा त्याने बरोबर मांडीवर घेतले तिला. राम पहा किती मोठे.
श्रीराम जय श्रीराम.
जय श्रीराम.
राजांना महाराजांना
पहा ना ते जुने म्हणजे वाड्या टाईपच घर आहेत ना इकडं, वेगळेच आहेत घर काहीतरी. हा पहा पुढचा वाडा पहा किती मोठा आहे.
कसलं मोठं आहे, कसलं मोठं आहे हे.
इथं मंदिर दिसते कशाच तरी.
मंदिर
किती मस्त मंदिर आहे पहा संगमेश्वर. हे बघा इकडं कोरायचं काम चाललंय, मस्तपैकी झोप चालली तिची. आणि ऊन गेले आता, ढग आलेत मस्त एकदम.
गार घ्या खाली खिडक्या चला.
गार नाही लागत.
आता केतकवळेच्या बालाजीचं घाट चालू आहे, बालाजी घाट सेक्शन. आणि घाट सेक्शनला पण माणसांना जीवाची पर्वा नसती, नुसतं ओव्हरटेक करायचं. अति घाई, आपली घरी कोणीतरी वाट पाहते हे राहिलं लांब, पण भरपूर घाई करायची. घरचे बसतात वाट बघत, माझा बाबू, माझे मिस्टर अजून आले नाहीत, पण मिस्टरांना घरी जायची खूप गडबड असते, तेव्हा ओव्हरटेक करायचं. कोणाचा नंबर कुठं लावायचा असतो त्याच्यामुळे ओव्हरटेक करायचं, खूप गडबड असते. सचिनना माझं प्रत्येक वेळेस सांगणं असतं, एक तास लेट व्हा पण शांततेत गाडी चालवा. आता घरापासून हो दुकान जवळच आहे, पण कधी बाहेर वगैरे काम आलं तर सांगणं असतं, गडबड करू नका, शांततेत या. आणि प्रत्येक वेळेस या गोष्टीची जाणीव करून देत असते मी.
नॉनस्टॉप येते तर
कसं काय थांबाय कुठं जागा नाही का?
थांबत नाही. म्हणजे थांबायला जागा म्हणजे ती आता आम्ही गेलतो तर फक्त गाडीतच झोपलो होतो दोन तास.
हम्म, लांब आहे ना. आता किती किलोमीटर आले आपण?
जायला तर दोन दिवस
बहात्तर,
तशी त्र्याहत्तर किलोमीटर,
लागतो ना आपल्याला.
हा त्र्याहत्तर किलोमीटर आले. आणि बसून बसून पाटण दुखून आली. <laughs> सचिनला कारणच पाहिजे. सचिनला म्हणलं पाटण दुखते, सचिन म्हणते ते तू कशी यायची कुठं उज्जैनला एवढ्या लांब गाडीने प्रवास.
सातशे किलोमीटर
त्यावेळेस आपण ट्रेनने जाऊ नाही तर प्लेनने जाऊयात ना.
प्लेननी एका तासातच जाते.
हा प्लेनने जाऊयात आपण, कारण एवढा प्रवास सोपा नाहीये फॅमिली बरोबर जायचं.
पण ते पुढं उतरे
मित्रांबरोबर ठीक होतं ना, कारण सर्वजण होते गाडी चालवायला.
आम्ही चालू बघा परत समुद्र हा. आणि किती फुटफुटा उडतोय. टू व्हीलरवाल्यांचे तर भरपूर हाल आहेत.
त्यांनी कपडेच बदलायचे दुसरे.
हा ना, आणि रस्ता पण थोडा नाही, बराच लांबपर्यंत असंच आहे. डॅम आहे पहा.
तर पहिलं
हम्म धरण पहा, बोरचं धरण आहे, बोरचं.
हम्म, पहिलं ब्रिटिश ब्रिटिश कालीन आहे.
उजनीच. हा, कारण उजनीचं आपलं वेगळंच आहे ना.
ब्रिटिश कालीन धरण आहे ते. पहिल्या काळात बांधलेले का आता असले बांधकाम होते तो.
तेच पण कसलं वेगळं धरण. हम्म एक पण म्हणजे काय सोडलेला नाही, काय म्हणतात तो दरवाजा वगैरे काहीच नाही सोडलेला. चला आता अजून एक धरण येणार आहे. आता तीन वाजलेले आहेत आणि लगातार प्रवास चालू आहे. अजून एकदा पण थांबलेलो नाहीयेत आम्ही.
तीन तास झाला आम्ही निघलोय घर.
हम्म सव्वा बारा वाजले होते घरीच. सव्वा बारा वाजल्यापासून चाललेलोच आहोत अजून. म्हटलं परीची झोप होऊन द्यावी.
बरंच टाइम गेलाय.
हा रस्ता खराब आहे ना, त्याच्यामुळे परीची झोप झाली म्हणजे टेन्शन नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आहे ना म्हटलं तिच्या अगोदर झोप होऊन द्यावी, मग कुठं थांबू वाटलं तर मग थांबता येईल. हे माकड बसले बघा. <laughs> आता चालू झालं डोंगर सेक्शन.
लंगूर भाय, लंगूर आहे तो, लंगूर.
हा रस्ता खूप खराब झालाय, खूप म्हणजे खूपच.
लंगूर भाई तो.
माकड पहा.
वानर
बटर खायचं का काय?
<laughs>
करतो झोप खाली.
भरपूर गर्दी, भरपूर. पार्किंग शोधतोय आता आम्ही.
हॅलो का इथंच येतच
हम्म मग काय तर
लय लांब जाण्यात काय मजा नाही कुठं.
खूप वरती चढायचे अजून बघा. स्ट्रॉबेरीची बाग पहा. हेअरस्टाईल बघ ना दीदी, केस
की आपल्याला
कशाचे
हो काशे.
हे केस. तर फायनली आम्ही आहे ना मंदिराच्या समोर येऊन पोहोचलेलो आहोत. तर शुक्रवार होता वार, शुक्रवार असल्यामुळे आहे ना थोडीशी गर्दी होती. तर मी ओटीचं सामान वगैरे घेत आहे. तर ओटीचं सामान वगैरे घेतल्याच्या नंतर ना आम्ही वरती जायला लागलो.
तर खूप गर्दी नव्हती पण त्यातली त्यात होती पण, आणि पार्किंगला खूप लांब लाईन होती, त्याच्यामुळे थोडंसं असं कंटाळल्यागत झालं का तर वरती खूप चालत यावं लागलं आम्हाला. खूप वर्ष झाली होती आईच्या दर्शनाला मी आलेले, तर म्हटलं चला, खूप मागच्या वर्षीपासूनची इच्छा होती पण मागच्या वर्षी काही आम्हाला जमलंच नाही. तर यावर्षी म्हटलं चला, मागच्या महिन्यात जायचं होतं पण गर्दीच्या कारणाने मागच्या महिन्यातला टायमिंग आम्ही टाळला आणि आज फायनली आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. सचिनचं काय बघायचं चाललंय काय माहिती तेवढ्यातून पण.
बघतोय अपयोग, अन्नाचा अपयोग कसं आहे,
कवा जायचंय? लवकर लवकर निघा मम्मी,
हम्म.
लोकांना खायला मिळत नाही.
लवकर चला.
तर साईडचा आवाज भरपूर येत होता आणि दिवसभर काहीच खाल्लेलं नव्हतं, फक्त सॅलड खाल्लेलं होतं. तर यशला म्हटलं जा मग काकडी घेऊन ये. तर अक्षरशः आहे ना प्रवासाने आहे ना डोकं वगैरे दुखायला सुरुवात झालेली होती का तर जेवण वगैरे केलेलं नव्हतं मी. तर मस्तपैकी आम्ही काकडी खात आहोत आणि वातावरण खरंच खूप छान झालेलं होतं. आणि हा टाईम आहे ना संध्याकाळी या टायमिंगला साडेपाच वाजलेले होते, त्या टायमिंगमध्ये आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो होतो. खूप लेट झालेला होता. स्ट्रॉबेरी घेतली, स्ट्रॉबेरी खायचं काम चाललंय.
स्ट्रॉबेरी खायला
या स्ट्रॉबेरी खायला सगळेजण.
इकडे आल्यावर स्ट्रॉबेरी खावं लागते.
हा, ह्या साईडला स्ट्रॉबेरी भरपूर असते. मस्त एकदम फ्रेश फ्रेश भेटली आपल्यापर्यंत येस तर थोडा टाइम लागतो ना, त्याच्यामुळे म्हटलं चला स्ट्रॉबेरी घ्यावी, तर भरपूर घेतलेली आहे.
यांचं मार्जिन पन्नास टक्क्यानेच असेल होय? पन्नास पन्नास टक्के.
पहा तिघ जण कुठं उभे राहिलेत. आणि पहा रस्ता किती खाली आहे, गाव कसे दिसतायत, घरे कसे दिसतायत, डोंगर.
आला तर सरळ.
हम्म.
इथं पण म्हणजे मिनी गाव आहे, इथं पण दुकानं बिकानं असणार. ह्यो झाला यश.
खूप दिवस झालं येण्याची इच्छा होती पण आत्ताशी चान्स लागलेला आहे काळूबाईच्या दर्शनाला.
यश याला म्हणायचं अतिदुर्गम भाग. हा ह्यो, हा दुर्गम भाग मगाशी बघितला ना आपण, हे अतिदुर्गम भाग ही.
हम्म, सर्वजण उभे राहिलेत. इकडं आण दे. हम्म. मला भीती वाटते.
झक मारली दे, नाही काय करत दे.
नाही तुझा हात बाहेर ओढत मम्मी ते.
हम्म हा
हो हो
<laughs> यायचं आतमध्ये, थांबा की होते आतमध्ये.
दे की.
सर, मी देतो.
या या धर धर.
हे बघा माकडांना खायला देते.
ओयो
एक एक दे प्रत्येकाला, एक एक, काही करत नाही ते, एक एक दे. हा ते आहे याला गाडीला काच
<laughs> अयो.
काच ठेव की खाली. हा दे की, बांड सहित नको देऊ,
सरक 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 सरक, खाली वा खाली वा, देते मी. भैया यायच्या वेळी.
म्हणजे जाईन ती पळून. हा हात हात हात.
हम्म. सरक सरक.
हा
<laughs> ऐक त्यांचे भांडण.
सर, मी बाहेर जातो ना, चिप्स घेऊन येतो.
मग
हे यश दिले हो का?
गप्पे उका, खिडकी उघडू नको.
माकडांची चिप्स धर की मम्मी, चिप्स टाक एवढे.
अजून काय टाकायचं असलं टाक घरी टाकायचंय काय? हम्म
दरे शूट करायला.
धर चिप्स टाक.
तिकडे बघा माकडाची साईड आली नुसती.
बाबा खिडकी उघडते.
ए, तिची खिडकी उघडू नको रे.
एक एक दे.
धरा धरा या.
हम्म, ते
खा.
तू हात बाहेर काढती, घेत तुझ्या हातातून बरोबर.
तू आतच हात धरल्यावर काय स्वरा असं कर, असं तू त्यांना असं कर, असं कर ना.
गाडीला स्क्रॅच मारतोय काय?
नको नको.
जाऊ दे.
थांबतात मला माहिती ना.
मला भीती वाटते,
पावळा टपके.
भीती वाटते. यश तिची काच खाली घेऊ नको बाबा, माझ्याच पाय थरथर कापते ते. दे, दे.
ढुको मी तू एकाच अजून खाली.
ए नकोय बाबा,
यावेळेस. हम्म.
एक तर मला भीती वाटते.
अरे एवढं काय भेटताय, जणू काय ते हाणते नस तुला.
हम्म, तुला कळन.
हाणतात आहे बाबा.
ए चापटत्यात.
आ, ती माहिती पण त्यांना राग आलो सापडतात ना.
शेपट बघ त्यांच्या दोरी गतच आहे.
दुसरं खातंय का बघ की.
धर.
आई धर. आई आई
स्वराची काच खाली घ्यायला लागते राव.
हम्म.
गप की यश.
हो ही करा ना.
हम्म.
नाही थांब ना, मला द्यायची.
<laughs> काहीच करत नाही येत ते.
आई मला, आई माझ्या हातात दे ना अर्धी. थोडी माझ्या हातात. आई एकच अजून दे.
अजून आहे काय द्यायला?
काय काय अरे काय दे रा.
इकडची माकडं चांगली आहेत बरं का.
हम्म.
<laughs> खा खा.
तो ते ना
टोमॅटो दिला ना यश?
हम्म, दिलं वाटतं.
हे स्वराचा मान दिला.
शेंबड झाले ती.
हम्म
अजून आहे काय?
झालं का?
झालं.
शिफ्ट टाक पप्पा म्हणते.
बस आता बस.
सरका सरका उतरा आता. बाय बाय
हम्म.
थांबतो
बाय, संपलं. बाय बाय, फिनिश फिनिश.
हम्म.
हा
चला. हम्म.
पप्पा पाडता ना त्यांना.
ते बघा.
हम्म.
<laughs> हळूहळू गाडी पुढे घ्या, पडेल ते बिचारा.
बाय.
गाडी खाल्लं. ए ती अंगावर चढते.
संपलं संपलं चिप्स. हा हे धरा, हे धरा. हा
दे त्याला ताब्यात.
खा.
सांड सांड सांड.
पळा पप्पा, गाडी पळा.
त्याला म्हण. होय, ती मागची माकड बघ ना.
किती होते पा. <laughs> लय भारी एक्सपिरियन्स होता. आणि आम्ही ज्यावेळेस बाहेर दुसरीकडे जातो ना त्यावेळेस माकड चिडतात, पण ही चिडत नव्हती, एकदम मस्तपैकी येऊन हातातलं घेऊन जात होते. भीती वाटत होती पण तरी पण म्हटलं जाऊ द्यात.
माझ्या हातातलं पण घेतलं,
आणि जो भात वगैरे मी बनवून आणलेला होता ना तो मला खायलाच झाला नव्हता. सॅलड पण भरपूर होतं, तर म्हटलं तेच देवान मुलांना खायला वगैरे घेतलेलं त्यांना टाकलं, त्यामुळे खुश झाले ते.
माझ्या हातातलं पण घेतलं.
हा परीच्या हातातलं पण घेऊन खात होते. <laughs> परी खूप घाबरत होती पण. <laughs> चला मग आता आम्ही घाट उतरतोय. पुढं आता बोगदाय पहा. आणि आम्ही ज्यावेळेस दापोलीला जातो ना तेव्हा हाच रस्ता असतो, इथूनच जात असतो आम्ही. हो ओ आपण एकदा फसलो होतो पहा मनीष त्यांच्याकडून येताना, तो तो बोगदा कसला डेंजर होता तो.
स्वतः
हम्म.
थांबायचंच नाही त्या बोगद्यामध्ये, कंटिन्यू चालत राहायचं, चुकला तरी सरळ चालायचं, कुठं जायचंच नाही, आहे का नाही हो?
हम्म.
आपण बरंच मोठं दिसतोय हा.
हम्म.
चारशे मीटर आहे.
चारशे मीटर आहे, बाराशे फूट, पंधराशे फूट, अर्धा किलोमीटर आहे जवळजवळ.
किती किती वाहता नाही होत.
थोडासा घाट आहे इथं बघा, डोंगर कसे झालेत, सुकलेत, पूर्ण डोंगर सुकलेत. आणि डोंगराळ भागात जायचं म्हटलं ना तर पावसाळ्याच्या नंतरच खरी मज्जा. आणि रस्त्यांची कामं चाललेत ना प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे आहे ना खूप लेट झालं. जास्त करून आमचा गाडीचाच प्रवास झाला. आज बाराच्या पुढे कंटिन्यू गाडीतच आहोत आम्ही. आणि बरी झोपते, त्याच्यामुळे प्रवास करण्याचा प्रयत्न करतोय.
पुढे.
लोणंदमध्ये आले, पहा किती गर्दी आहे, ट्रॅफिक
लक्ष दाखवून
भरपूर ट्रॅफिक आहे भरपूर.
हम्म.
बरं झालं.
हम्म आज इथं आहे ना कृषी संमेलन आहे ना, त्याच्यामुळे गर्दी आहे भरपूर.
हा, त्याच्यामुळे तिथं पप्पू वडेवाले.
कृषी संमेलन आहे. हम्म फेमस आहेत का?
युनिक युनिक नाव आहे, युनिक पप्पू.
आणि प्रवासाने डोकं दुखायला लागले. भात बनवून घेतला पण खाण्यात नाही आला आणि पाणी पण आज पिण्यात नाही आलं, त्याच्यामुळं त्याच्यामुळे डोकं दुखायला लागले आज.
त्याच्यामुळे डोकं दुखायला लागलं.
आज गोळी खावा लागते डोक्याची. ट्रेन चालली, कसली भारी वाटते.
झुक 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 आगे न गाडी मंत्री.
बाप्पा.
ओ, कितना रास्ता सुनसान है
हा, सचिनला भीती वाटायला लागली.
अभी, कुछ कोई भी नहीं इधर, कोई भी नहीं इधर, कोई भी नहीं है, चोर नहीं है.
भीती दाखवते ते सचिन आम्हाला. हा हा, स्वामी आहेत बरोबर. तीन वर्षांपूर्वी आम्ही ह्याच रस्त्याने येत होतो आणि सचिनचे फ्रेंड, माझे फ्रेंड्स, त्यांची फॅमिली होती बरोबर. आणि त्यावेळेस पण असाच विषय चालला होता, सर्व मुलं घाबरली होती कारण हा सुनसान रस्ता आहे भरपूर. आता तरी गाड्या, ट्रक वगैरे दिसायला लागलेत. पूर्ण प्रवासात नाही झाली ना, आता जवळ आले, उलटी केली. यशराज. हा पहा आता आमचा घाट, आमच्या गावचा घाट आहे हा, छोटासा घाट.
इथं
पहिले इथं पण लय चोरी लुटमार व्हायची आहे का नाही हो? पण आता हा अष्टविनायक रोड झालाय ना, त्याच्यामुळे थोडस आटोक्यात आलंय सगळं.
हम्म ते नाही तर लय भ्यायची लोक ह्या टायमिंगला काय कोण जाते तेव्हा हे?
नाही तर ह्या हा नाही नाही ताकद नव्हती ह्या रोडने जायची कोणाची.
ह्या टायमिंगला जायची.
आता.
तर फायनली आम्ही आमच्या गावी येऊन पोहोचलेलो आहोत. तर बाहेर गेल्यावरती आम्ही आहे ना शक्यतो करून बाहेरचं खाणं टाळतच असतो. तर आमच्या इथं जे ज्या ठिकाणी आम्ही जेवणासाठी जात असतो प्रत्येक वेळेस, तर तिथंच आम्ही आज जेवायला गेलेलो आहोत. मोहिनी होती घरी, पण म्हटलं नको, तिला एक दिवस रिलॅक्स असून द्या. तर बाहेरचं जेवण आज घेतलं मी, म्हटलं असू दे, एक दीड महिन्यानंतर ना आज मी बाहेरचं जेवण जेवत आहोत, नाहीतर एक दीड महिन्यात पूर्ण बंद होतं. तर चला मग जास्त न बोलता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण नक्कीच आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.